एकेकाळी राजकारणात मोठा दबदबा असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघाचा आता आपण आढावा घेऊया आणि तिथली राजकीय स्थिती सुद्धा जाणून घेऊया.
लातूर जिल्ह्याला प्राचीन ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. लातूर शहर राष्ट्रकूट घराण्याची राजधानी होती असं सांगितलं जातं. त्यानंतर हैदराबादच्या निजाम काळात लातूरची प्रमुख व्यापारी केंद्र अशी ओळख होती. औसा किल्ला, उदगीरचा किल्ला, गंजगोलाई अशी प्रसिद्ध ठिकाणं इथं आहेत. कडधान्य विशेषतः तूर डाळीसाठी प्रसिद्ध असलेला हा जिल्हा सूर्यफूल, करडई, सोयाबीन यांचं प्रमुख व्यापार केंद्र म्हणून आणि खाद्यतेलाचं उत्पादन करणाऱ्या प्रकल्पांमुळेही ओळखला जातो. महत्त्वाच्या साखर कारखान्यांमुळे साखर पट्ट्यातही त्याचा समावेश आहे. शैक्षणिकदृष्ट्या पुढारलेला जिल्हा असला तरी पाणी टंचाईग्रस्त आणि दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणूनही त्याची ओळख आहे. एकेकाळी राजकारणात मोठा दबदबा असलेला हा मतदारसंघ होता. लातूर लोकसभा मतदारसंघ 2009 पासून अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या लोकसभा मतदारसंघात लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, अनुसूचित जातीसाठी राखीव असणारे उदगीर, निलंगा आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ ओळखला जात होता. शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री आणि शिवराज पाटील चाकूरकर हे केंद्रीय गृहमंत्री लातूरनं दिले. मात्र विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर 2014 आणि 2019 या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपानं हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखला आहे. त्यापूर्वी हा मतदारसंघ खुला असताना सलग 7 वेळा इथून निवडून येणाऱ्या शिवराज पाटील यांना 2004 मध्ये भाजपाच्याच उमेदवारानं पराभूत केलं होतं. गेल्यावेळी या मतदारसंघात भाजपाचे सुधाकर शृंगारे निवडून आले होते. भाजपाने यावेळी सुद्धा शृंगारे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. तर काँग्रेसनं डॉक्टर शिवाजी काळगे यांना महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरवलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीनं नरसिंग उदगीरकर यांना उमेदवारी दिली असल्यानं या मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्हा हा पाणी टंचाईग्रस्त आणि दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथला पाणी प्रश्न अद्यापही कायम आहे. बेरोजगारीचा मोठा प्रश्न जिल्ह्यात आहे. रोजगार निर्मिती करणारे प्रकल्प नाहीत. शिक्षणाची पंढरी असली तरी मोठ्या शैक्षणिक संस्थांचा अभाव आहे. महत्त्वाचा मतदारसंघ असूनही भूसंपादनाच्या मुद्द्यावरून रखडल्यानं अद्याप जिल्हा रुग्णालय नसल्याची महत्त्वाची समस्या या मतदारसंघात आहे. हे मुद्दे या निवडणुकीत किती प्रभावी ठरतात आणि त्यांचा वापर कशा प्रकारे केला जातो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.